सोनापीर बाबा दर्गाची दुरुस्ती होणार, सहाय्यक संचालकांनी केली सोनापीर दर्गाची पाहणी. माहूर शहरातील सर्वधर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या बाबा सोनापीर दरगाह या पौराणिक वास्तूची दुरुस्ती करावी अशी मागणी दरगाहचे मुतवल्ली शेख बाबर फकीर मोहम्मद यांनी संचालक डॉक्टर तेजस म गर्गे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. याची दखल घेत संचालकांनी सहाय्यक संचालक अमोल गोटे यांच्यासह कलेक्टिव्ह प्रॅक्टिस कंपनीच्या नागपूर येथील आर्किटेक्ट आणि पुरातत्व विभागाचे कंत्राटदार वैजनाथ फडमामा यांच्यासह सोनापीर बाबा दर्गाच्या दुरुस्तीसाठी बावीस जुलै रोजी पाहणी केली. सोबतच शहरातील पुरातत्व विभागाकडे असलेल्या सर्व वास्तूंची पाहणी केल्याने भाविकांसह नागरिक आणि दरगाह कमिटीकडून समाधान व्यक्त होत आहे. माहूर शहरात असलेल्या बाबा सोनापीर दरगाहची ख्याती सर्वदूर पसरलेली असल्याने येथे वर्षभरात लाखोंच्या संख्येने सर्वधर्मीय भाविक मोठ्या श्रद्धेने नतमस्तक होण्यासाठी येत असतात. तर मार्च महिन्यात सलाना सालाना उर्सचे आयोजन होत असल्याने या उर्सात कव्वालीचे कार्यक्रम, सर्वधर्मीय कार्यक्रम, कुस्त्यांच्या दंगली, मनोरंजनाची साधने आणि सर्व वस्तू मिळण्याची दुकाने लागत असल्याने उर्साच्या पाच दिवसात पाच लाखांवर भाविक येथे येतात. तर दर महिन्याच्या पाच तारखेला छोटा उर्स भरत असल्याने यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक येतात. त्यामुळे सोनापीर बाबा दर्गाचा एकोणवीस एकरचा परिसर अद्यापही भकासच असल्याने मुतवल्ली बाबर भाई यांनी सर्व संबंधितांकडे सोनापीर बाबा दर्गाच्या मुख्य इमारतीमधून पावसाळ्यात पाणी गळत असल्याने त्या इमारतीची दुरुस्ती करावी आणि परिसरातील विकास कामासाठी शंभर कोटींचा निधी मिळावा अशी मागणी केली होती. याची दखल घेत पुरातत्व विभागाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांनी नांदेडचे सहाय्यक संचालक अमोल गोटे यांना पत्र देऊन तात्काळ पाहणी करत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिल्याने त्यांनी थेट भेट देऊन पाहणी केली. यावेळी पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक नांदेड अमोल गोटे, कंत्राटदार वैजनाथ फड मामा, कलेक्टिव्ह प्रॅक्टिस कंपनीचे आर्किटेक्ट शिवानी शर्मा, देवेश शिंदे, कर्मचारी सय्यद मसूद अन्सारी, पहारेकरी दिनेश कोंडे, राखणदार सय्यद आजम यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.